एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर येवला तपोभूमीत सद्गुरू जंगलीदास माऊली यांच्या आत्मसाक्षात्कार दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. पारायण सप्ताह, नगर प्रदक्षिणा आणि दिंडी सोहळ्यात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अधिक माहितीसाठी पाहूया खास रिपोर्ट. येवला शहरातील भोईगल्ली येथे सोमगिरी महाराजांच्या मठामध्ये एकोणावीसशे बहात्तर साली सद्गुरू जंगलीदास माऊलींनी अकरा महिने कठोर निराहार तपश्चर्या पूर्ण केली होती. त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या पहाटे त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. त्या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा उत्सव आत्मा मालिक परिवाराकडून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. महाराष्ट्रासह भारतभर आणि परदेशात Malaysia, Holland, Poland, Australia, Africa, America, Sri Lanka, Mauritius या देशांमध्येही माऊलींचा आत्मसाक्षात्कार दिन भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. यंदा एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीत पारायण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज अनंत चतुर्दशीच्या पहाटे नगर प्रदक्षिणा व दिंडी सोहळ्याचे शहराचे वातावरण भक्तिमय झाले. सोहळ्यानंतर भाविकांनी परमपूज्य जंगलीदास माऊली वास्तव्यास असलेल्या मुंबई विभागातील शहापूर आश्रमाकडे प्रस्थान केले. यावेळी येवला आश्रमाचे मठाधिपती श्री कंकाली महाराज, आश्रमाचे अध्यक्ष हनुमंतराव भोंगळे, सेवादास महाराज, अशोक महाराज यांच्यासह संत, महंत आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनंत चतुर्दशीचा उत्सव म्हणजे भक्तिभाव, आध्यात्मिक ऊर्जा आणि एकतेचा अनुभव. येवला तपोभूमीतील हा सोहळा यंदाही भाविकांच्या मनात अध्यात्माची नवी जागृती घेऊन गेला आहे. जंगलीदास माऊली आत्मसाक्षात्कार दिनानिमित्त झालेल्या या भक्तिमय सोहळ्याने येवला शहर भक्तिरसात न्हावून निघाले. आपली दुनियादारी, सय्यद कौसर, येवला.
याचं सर्वांनी अगदी मन मनापासून चिंतन करणं आवश्यक आहे की या एवढ्या एवढ्या जागेमध्ये आणि चारही बाजूने ही जागा बघा मोकळी आहे आणि इतकी ही पवित्र भूमी आहे की दोनशे वर्षापूर्वीचा एक निकाल माझ्याकडे आणि खोकले मामाकडे आम्ही कलेक्टर ऑफिसमधून मिळवलेला होता त्यावेळच्या कलेक्टरचा. इथे त्यावेळच्या नगराध्यक्षांनी म्हणजे बघा नगरपालिका सुद्धा किती जुनी असेल, इथे काहीतरी शौचालय बांधण्यासाठी जागा मागितली होती. तेव्हाचा निर्णय आहे की ही जागा आध्यात्मिक आहे. या ठिकाणी सोमगिरी महाराजांची समाधी आहे आणि ही समाधी संजीवन आहे. ही समाधी साधारण नाही. हिचा ज्यालाही प्रत्यय घ्यायचा असेल त्यांनी खुशाल प्रत्यय घ्यावा, त्याला प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. या समाधीचं मला कित्येक जण म्हटले की तुम्ही आल्या आल्या तिथे का पाया पडता, तर ह्या समाधीमुळे ही सगळी संत मंडळी त्यांच्या या वलयामध्ये आकर्षित झालेली आहे आणि त्यांनी इथून जगाला मार्ग दाखवलेला आहे. म्हणून सद्गुरू आपल्या सोमगिरी महाराजांचं सुद्धा या ठिकाणी चिंतन होणं आवश्यक आहे. ही जी पालखी आहे, या पालखीचे जे भुई आहेत ते आता इथे समोर येतील आणि लगेच पालखीला या ठिकाणी आपल्या भजनांना प्रारंभ होईल. सगळी आपली आध्यात्मिक भजने मला करायची.
चलो बुलावा आया है, बाबा ने बुलाया है। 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 ओ संगत लेकर बाबा ने ये दरबार सजाया है। चलो बुलावा आया है, बाबा ने।